नमस्कार दोस्तांनो, आज राव लय आनंद व्हायला लागला या, कारण आपल्या सांगोल तालुक्याचे लोकप्रिय आमदार बाबासाहेब देशमुख आज आपल्या घरी थोड्याच वेळात येत आहेत. त्यांनी फोन केला, निलेश मी यायला लागलोय तुमच्या घरी भेट द्यायला. मी अक्षरशः निघालो होतो दिघंचीला, तळ्या पुढे गेलतो, तिथनं गाडीत त्यांचा फोन आला का लगी एका दोन मिनिटात मी रिटर्न घेतली आणि घरी आलो. घरी तर आपल्या घरी स्वच्छता आहे ऑलरेडी, काय अडचण नाही. पण मला वाटतं माझ्या आयुष्यातला पहिल्यांदा असेल की आमदार साहेब खास आपल्या घरी यायला लागलेत. मतासाठी कोणी पण येतंय हो घरी, पण निवडणूक नसताना काय नसताना एका सर्वसामान्य माणसाला भेट द्यायला आज अक्षरशः आपले आवडते आमदार, लोकप्रिय आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख आज पहिल्यांदा एक डॉक्टर असणारी व्यक्ती, आमदार या पदावर असणारी व्यक्ती आज पहिल्यांदा आपल्या घरी यायला लागले. खरंच लय मनाला आनंद व्हायला लागलाय, लय म्हणजे लय यायला लागलाय. तुम्हाला समोरच्या कॅमेऱ्यात दाखवतो, तळ्याच्या पलीकडनं गाडी यायला लागली त्यांच्या, मी तुम्हाला समोरच्या कॅमेऱ्यात दाखवतो. तर बघा हो का, तळ्यावरनं त्यांची गाडी आलेली आहे, दिसतंय बघा. आमच्या दारात नाहीत ना सगळं तळ्यावरनं सगळं टोटल दिसतंय बघा. तो त्या तळ्यावरनं गाडी यायला लागलेली आहे. रस्ता जरा खराब असल्यामुळे दमादमा आणि येते ना गाडी. तो का त्या तळ्यावरनं त्यांचीच गाडी आहे, मी तुम्हाला झूम करून दाखवतो बघा. बघा एका पाठीमाग एक दोन गाड्या आहेत त्या.
ते शिक्षक निलेशच आहे. मकान सगळी शूटिंग करते, एवढं पोर सुद्धा शूटिंगच करते.
लोक एवढ्या लांब हुडकत येत असतील तुम्हाला.
होय होय.
अखेर आपल्या घरी लोकप्रिय आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख आज आपल्या घरी खरं आलं बरं का. वाटत नव्हतं कधी आमदार साहेब आपल्या घरी कधी येतील. मी एक दोन वेळा त्यांची जाऊन भेट घेतली होती, पण आपल्या घरी एवढ्या रानातल्या वस्तीला येतील ही कधी वाटलं नव्हतं. अजून सुद्धा मला वाटत नाही माझ्या शेजारी आमदार साहेब उभा आहेत, पण खरं झालेच बरं का. खरंच मनाला एवढं भारी वाटतंय ना, आजपर्यंत म्हणजे कोणच आपल्या घरी आलं नाही. निलेश भाऊच्या घरी आजपर्यंत कुठलाच आमदार आला नाही, तर पण एक साधी साधी राहणीमानाचा आमदार बाबासाहेब देशमुख आज पहिल्यांदा आपल्या घरी आलं. खरं म्हणजे लय म्हणजे माझ्यासाठी अभिमानाची इतकी गोष्ट आहे, माझं मन खरं भरून आलंय, बोलता सुद्धा येईना इतकं माझं मन भरून आलंय. माझ्या घरी आमदार साहेब आलं ही माझ्यासाठी खरं देव माणसासारखं वाटायला लागले मला. आभारी आहे बरं का तुमचं सुद्धा आल्याबद्दल, एका गोरगरिबाच्या घरी आल्याबद्दल खरं तुमचं मनापासून आभार.
हे स्वर्गीय आबासाहेबांचे संस्कार आहेत आणि आबासाहेबांनी जीवनभर गोरगरिबांच्या सेवा केली, कल्याणाची कामं केली आणि तोच विचार घेऊन आम्ही सर्वजण पुढे जातोय. निश्चितपणे या तालुक्यातल्या गोरगरीब जनतेची भविष्यात आबासाहेबांची सेवा.
आणि खरंच आबासाहेबांमध्येच खरं बाबासाहेबाला आम्ही बघतोय बघा. जे आबासाहेब वागत होतं, जे आबासाहेब कामं करत होतं, त्यांचं राहणीमान जसं होतं तसंच आपलं बाबासाहेब सुद्धा राहतात बघा. एकदम म्हणजे साधं लेवल, पण काम चोख असतंय, काम करेक्ट लागतं त्यांना बघा. थांबा सर, हे करायचं चालू करा.
चालू. साहेब तुम्ही पुढं हो. साहेब पुढे.
दिलीप सगळ्यालाच बोलतो तुम्ही.
साहेब पुढे या तुम्ही.
ऐक
सगळ्यांनाच बोला.
ये.
असू द्या, गरीबा माणूस आहे आणि फेटा न्यायचा तुमच्या. नाही घाला घाला, हा हा घाला, नाही नाही घाला घाला, अहो घाला,
या. हा, नाही, असू दे.
बरं असू दे.
अहो आमची इच्छा आहे, असू द्या. अजून सुद्धा मला विश्वास बसत नाही तुम्ही आलाय.
अहो, नाव नावाने विचारलं त्यांनी, असं असं म्हणजे त्यांना जायचं दोन वेळा.
दोन वेळा तुमचा फोन आलता ना जेवायसाठी या म्हणून.
सगळ्यांना लावा
बोल
लावलाय.
नाही त्यांना.
तुम्हाला.
हम्म.
दे.
हम्म.
या सगळी फॅमिली आहे, फॅमिली आहे सगळी. तुम्ही बी सगळी.
तुम्ही या तुम्ही. तर आमदार साहेबाचा बघा एक छोटासा आपला सत्कार केलाय. अचानक आल्यामुळे इथं काय म्हणजे हा- तसं म, फोन करून आला असतं ना मग हार बीर असं आमदार साहेब असं पुष्पगुच्छात असं झालं असतं, पण काय करायचं.
अचानक ते आले आणि खरं म्हणलं तर विधानसभेचे सदस्य ही जबाबदारी पार पाडल्यानंतर कामं लय असतात, पण वेळात वेळ काढून ती बरोबर इथं आले एखाद्या सर्वसामान्य कुटुंबात, हे ह्याच्यामुळं माझं मन खरंच अतिशय भरून गेलंय. कारण का मोठ्या लोकांच्या घरी कोण बी जातंय किंवा फोन करतील काय करतील, पण एक सर्वसामान्य कुटुंबात गरिबाच्या घरी अडीअडचणी असू द्या किंवा काय असू द्या भेट द्यायला येणारे फक्त एकमेव आमदार आहेत. कारण का ह्याच्या अगोदर आम्ही बोललो रात्री दोन वाजेपर्यंत फक्त डॉक्टर गणपतरावजी देशमुख हे ह्याच्या अगोदरच्या कारकिर्दीत मी पाहिलं होतं की ती कोणाच्या वस्तीवर समस्या असेल तर सामुदायिक समस्या मिटवण्यासाठी आणि भेट देण्यासाठी अचानक भेटी देत होती आणि तशीच पद्धत ह्यांनी अवलंबलेली आहे बघा. आणि हे आपले डॉक्टर बाबासाहेब देशमुख आज आमच्या घरी भेट दिली, खरंच मला खूप एकदम भारी वाटलं आणि स्वप्नात सुद्धा नव्हतं ते आज शक्य करून दाखवलेलं आहे ह्यांनी.
पोरांना अभ्यास करा.
सगळ्याकडे फोटो तुमच्यात कॅमेरा दिसतो.
होय होय, सगळी.
बर.